मिणचे येथे सलीम जमादार फौंडेशनच्या वतीने बाजार कट्ट्याचे आयोजन, मुलांना व्यवहार ज्ञानाची माहिती होण्यासाठी उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील मिणचे येथे सलीम जमादार फाउंडेशनच्या वतीने लहान मुलांना व्यवहार ज्ञानाची माहिती व्हावी, दैनंदिन जीवनात व्यवहार ज्ञान वाढावे, प्रत्येकाशी आदराने बोलण्याची सवय मुलांना लागावी यासाठी मिणचे ग्रामपंचायत चौक येथे मुलांना विविध खाद्यवस्तू विक्रीस ठेवण्यास सांगून बाजार कट्टा भरवण्यात आला. या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बाजार कट्टा भरवलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी विविध मान्यवर व ग्रामस्थांनी लहान मुलांकडून वस्तू खरेदी केल्या. वस्तू विक्री झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. या विद्यार्थ्यांकडून खरेदी करून ग्राम ग्रामस्थांनाही आनंद मिळाला. या उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. यावेळी आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष doctor D S Ghugare, Warna bank संचालिका महानंदा घुगरे, माजी सरपंच संजय देसाई, मनोहर परीट, सरपंच रंजना जाधव, ग्रामपंचायत सदस्य महादेव परीट, नलिनी जाधव, शाकिरा मुजावर, बाबुराव नलवडे, वसंत हंकारे, बजरंग माने, शंकर जासूद, प्रवीण वाकसे, प्रकाश लोकरे, भगवान लोकरे, पोपटराव वाकसे, अशोक नाईक, सर्जेराव वाकसे, बाबुराव परीट, बाळासो भोसले, अभिजित हंकारे, नितीन वाडकर, झाकीर जमादार, भरत परीट, नदीम मोमीन, नितीन कदम, बी T Jadhav, Sachin Kamble, Raju Ghatge, P S Ghatge Ghatke, Navnath Wadkar, Vishwas Ghatke, Shankar Wakse, Abhijit Ghatke, Gunda Gawade, Rohit Wadkar, Saurabh Wakse, Ravi Naik, Sabir Momin, Ravi Hankare, Shivaji Sutar, Ajit Parit, Salim Jamadar यांच्यासह ग्रामस्थ, तरुण मंडळे, महिला उपस्थित होत्या. यावेळी ग्रामस्थांनी मिणचे गावात आठवडी बाजार सुरू व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली.